नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा तेरावा श्लोक. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्ध्य कर्तारमव्ययम्. गुण आणि कर्म यांच्या आधारे मी चार वर्णांचे समूह निर्माण केले आहेत. मी व्यावहारिक दृष्टीनं त्यांचा कर्ता असलो तरीही पारमार्थिक दृष्टीनं मी अकर्ता आणि अविनाशी आहे हे तू जाण. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की प्रकृतीचे त्रिगुण म्हणजेच सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण यांच्या तसंच प्रत्येकाचं कर्म यांच्यावर आधारित असे ब्राह्मणादी चार वर्ण त्यांनी निर्माण केले आहेत. ज्यांच्यामध्ये सत्वगुण प्रामुख्याने असतो आणि त्याखालोखाल रजोगुण असतो ते ब्राह्मण, की ज्यांची कर्म ज्ञानार्जन, ज्ञानदान आणि पूजा अर्चा यासारखी असतात. ज्यांच्यामध्ये रजोगुण प्रामुख्याने असतो आणि त्याखालोखाल सत्वगुण असतो ते क्षत्रिय, की ज्यांची कर्म सुरक्षा आणि व्यवस्थापन यासारखी असतात. ज्यांच्यामध्ये रजोगुण प्रामुख्याने असतो आणि त्याखालोखाल तमोगुण असतो ते वैश्य, की ज्यांची कर्म धंदा, व्यवसाय, शेतीवाडी यासारखी असतात. आणि ज्यांच्यामध्ये तमोगुण प्रामुख्याने असतो ते शूद्र, की ज्यांची कर्म सर्वसाधारणपणे कामगार प्रवृत्तीची असतात. इथं हे लक्षात घेतलं पाहिजे की हे चातुर्वर्ण भगवंतांनी कोण कुठे जन्म घेतो यावर आधारलेले नाहीत, तर प्रत्येकाची प्रकृती, माया, त्रिगुण आणि कर्माचरण यांचा विचार करून त्यावर ते आधारलेले आहेत. ते जन्मावर आधारित नाहीत आणि न बदलू शकणारे देखील नाहीत.
संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, एथ एकची हे धनुष्य पाणी, परी जाहलेगा चहुवर्णी, ऐसी गुणकर्मी कडसणी केली सहजे. म्हणजे अरे धनुर्धर अर्जुना, स्थूल दृष्टीनं पाहिलं तर सर्व मानव एकच आहेत, सर्वांची जाती एकच आहे, परंतु प्रकृती आणि त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रमाणात असलेलं त्रिगुणांचं अस्तित्व आणि त्यांची पापपुण्यात्मक कर्म या तीन अदृष्ट कारणांनी त्यांचे चार वर्ण झाले आहेत. सूर्याची किरणं आणि पावसाचा वर्षाव सर्वांवर होतो, पण प्रत्येक वृक्ष त्याच्या बीजाप्रमाणेच फळ देतो आणि प्रत्येक वृक्षाचं फळ वेगळं असतं. सूर्य आणि पाऊस हे त्यांच्या फरकाला कारणीभूत नसतात. त्याच प्रकारे मी जरी हे चातुर्वर्ण व्यावहारिकदृष्ट्या निर्माण केले असले तरी त्यांचं प्रत्यक्ष वर्गीकरण हे मात्र प्रकृती, त्रिगुण आणि कर्म यांच्यातील भेदामुळं आहे. म्हणजे अविनाशी असलेला मी पारमार्थिक दृष्टीनं इथे अकर्ताच आहे. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमव्ययम्. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.